अलीकडे नियमाने 8-12 मुले शाळेत येत होती. ज्यांना रोजगारावर जाता येत नव्हते, शेरडांमागे जाणे जमत नव्हते, अशीच लहान लहान पोरे. पण ती येऊन शाळेत बसत होती आणि मी त्यांना ग म भ ण चे धडे गिरवायला देत होतो. दिवस उगवला, वाडग्यात कोंडलेली मेंढरे बाहेर पडली की उघडी वागडी पोरे शाळेत येत. तोंड न धुता, डोळे न धुता, अंगात कुडते अडकवून, डोईला तांबडा पटका गुंडाळून येत आणि शेणाने सारवलेल्या जमिनीवर एकमेकांशी भांडत बसून राहत. पाटीवर पेन्सिली कुरकुरू लागत. थुंकीने पाटी पुसण्याचा सपाटा चाले. वरचेवर कुणीतरी करंगळी दाखवून बाहेर जाई. शाळेच्या पाठभिंतीची दगडे गाठून काही पोरे टोक येण्यासाठी पेन्सिली त्यांच्यावर घासत. अशा घासण्याने पाठभिंतीची बरीच दगडे विभूती लावल्यासारखी दिसत. पेन्सिली लवकर संपतात म्हणून पोरांचे आईबाप माझ्याकडे येऊन तक्रारी घालत. येताना तोंड धुवून यावे, पाटी पुसण्यासाठी पाण्याचा बोळा घेऊन यावे, यासाठी मी अनेक वार सांगूनही सुधारणा झाली नाही. तोंड धुण्यासाठी परत घराकडे पाठवलेला मुलगा बहुधा माघारी येत नसे. पाण्याचा बोळा तासा दोन तासातच वाळून जाई आणि पुन्हा पोरे पहिलीच सोपी पद्धत वापरत. शाळेतल्या अनिवार्य चिलटांमुळे कोणीतरी मुलाचे डोळे हटकून येत. त्याच्या वासामुळे दुसऱ्याचे येत. दुखऱ्या डोळ्यांमुळे मुले रडत, नाचत आणि त्यांच्या आया डोळे बरे होण्यासाठी दुधाने भिजलेले कापसाचे बोळे झोपताना मुलांच्या डोळ्यावर ठेवत. मावल्या आईला नवस करत. सकाळी लवकर भरलेली शाळा 10:30-11ला सुटे. आरडाओरड करत, धावत पळत धनगरांची मुले घरी जात. पुन्हा 3ला शाळा भरे आणि 6ला सुटे. डांबून ठेवल्याप्रमाणे मुले मरगळून जात. तरीही शाळेपुढे लोंपाट खेळण्याची गर्दी उडे. चांदण्या रात्री हा डाव बराच वेळ चाले. रानातून परत आलेली तरणीबांड पोरेही त्यात भाग घेत. कधीकधी मलाही आत घेत. पिठासारख्या स्वच्छ चांदण्यात लोपाटाचा डाव रंगे आणि मारुतीच्या कट्ट्यावर लिंबाच्या पारावर बसून मोठी मंडळी खेळ बघत. कधी काही नादी मंडळी लेझीमसाठी कडे धरत. हलगीचा शेडा होई. तास दोन तास लेझीम खळखळत. पटांगणात दगडाच्या एकदोन लहान मोठ्या गोट्या आणि नाल होते. वाढीला लागलेली पोरे यावर ताकद अजमावत. एका हाताने तो जडशीर नाल पुरुषभर उंच कोण उचलतो याची चढाओढ सुरू होई. डोक्याचे पटके हाताला गुंडाळून पोरे नालाचा पुरुष करीत. डोक्यावर नेऊन तो नाल जमिनीवर टाकीत. जमीन हादरे. मोठमोठ्या गोट्या दोन्ही हातांचा वेढा घालून छातीइतक्या उचलून टाकल्या जात. गावापासून 2-3 फलांगावर असलेल्या वस्तीवर राहत असलेल्या बिरा बनगराचा एक मुलगा सता अलीकडे शाळेत येऊ लागला होता. पूर्वीच्या मास्तराने चार अक्षरे नीट शिकवल्यामुळे जी 4-6 मुले पुढे प्रगती करत होती त्यात सता उजवा होता. 12-13 वर्षाचे वय असलेले हे पोर केवढे तरी ताडमाड वाढले होते. इतर मुलांपाशी नसलेला समज त्याच्यापाशी होता. शिकण्याची आवड होती. शाळा सुटली तरी पारावर बसून तो धडा घोकत असे. एरवी माझ्या खोलीत येऊन हिशेब, गणिते विचारीत बसे. शिक्षणाकडे असलेला हा त्याचा कल बघून मी एकवार विचारले.
किती शाळा शिकण्याचा विचार आहे सता? सता म्हणाला, पाक सातवी पास करायची. तालुक्याला जावं लागेल. जाईन. बाप शिकायचं म्हणतो का? त्याचं कोण ऐकतंय? पोरे शिकली म्हणजे त्यांचे शेतीतले लक्ष उडते. पांढरी कापडे घालून हिंडायचा नाद लागतो असे मत असलेला बिरा या पोराला शिकू देईल की नाही याची शंका होती. तरी पण मी सताकडे विशेष लक्ष देऊ लागलो. या शाळेतून एखादा हुशार विद्यार्थी बाहेर गेला तरी मला पुरे होते. तसा कुणी जाण्याजोगा पोरगा म्हणजे सताच होता. साहजिक तो माझा आवडता विद्यार्थी झाला. या 8-12 मुलांव्यतिरिक्त रोज शाळेत येऊ बसणारे आणखी तिघेजण होते. आयबू, आनंदा रामोशी आणि रामा बनगर. हे तिघेही बहुतेक दिवसातील काही वेळ का होईना शाळेत येत आणि भिंतीला टेकून उगीच बसून राहत. काही बोलत नसत, काही करत नसत, पण येत. पोरांच्या तोंडाकडे माझ्या तोंडाकडे बघत निवांत बसून राहत. त्यांचा काही त्रास मला होत नसे, पण उगाच इथे येऊन ही मंडळी वेळ का घालवीत असतील याचे मात्र कुतूहल वाटे. पण नंतर मला कळले की वेळ घालवणे हाच त्यांचा त्यात प्रधान हेतू होता. मळक्या अंगाचा आणि मळक्या कपड्यांचा आयबू तर मोकळाच होता. त्याला उद्योग करावा लागत नव्हता, कारण माणसाने उद्योग करायचा तो पोट भरण्यासाठी. पण या आयबूचा तो प्रश्न सुटला होता. तो जातीने मुलाणी आहे हे कळताच वाडीच्या लोकांनी त्याला आनंदाने गावी ठेवून घेतले होते. कारण वेळप्रसंगी बकरे कापायला मुलांनी लांबून आणावी लागे. खोळंबा होई ती आयती सोय झाली होती. एवढी सवड मिळताच भाकरीचा प्रश्न आयबूने आपणहूनच सोडवला. दुपारची वेळ झाली की तो चार घरे मागी आणि ऊन ऊन भाकरी कोगडाच घेऊन येई. कुठेही बसून खाई आणि ढेकर देई. त्याने सारा व्यापच मिटवला होता. आयबूच्या गरजा जास्त नव्हत्या आणि गावाला 4-2 भाकरींचा तेगार नव्हता. झोपण्याच्या जागेविषयीची त्याला अडचण नव्हती. चावडी होती, पटांगण होते, माझी खोली होती. अंथरुणा पांघरुणाची गरज त्याला कधीच नसे. भटके कुत्रे, रानातली जनावरे जशी झोपतात तसेच निश्चितपणे कुठल्याही जागी तो झोपू शकत असे. थंडी पावसालाही त्याने आपले अंग टणक केले होते. 35-40 वयाचा आनंदा रामोशीही मोकळाच होता. तो उंचीने बुटका आणि अंगाने वाळलेला होता. दाढीची खुटरे सदोदित वाढलेली, वाढलेल्या केसांवर एक गांधी टोपी, अंगात नुसता कोट आणि खाली आखूड चड्डी अशा वेशात तो नेहमी असे. वाडीत जी रामोशांची 4-2 घरे होती त्यापैकी हा एक. हे सारेच रामोशी कधी कसलाही उद्योग करीत नसत तरी त्यांचे पोटपाणी चाले. खाण्याची पंचाईत उभी राहिली की आनंदा एका कांबळे खांद्यावर टाकून तिसऱ्या पहरी गावाबाहेर पडे. वाडीच्या आसपास 3-4 मैलांवर दुसऱ्या गावांची राने होती. त्या रानांच्या बांधावरून तो फिरत राही. रानात असलेल्या मालकाने विचारले, कुठे आनंदा?
तर हा म्हणे, जातो रामा लिगाड्याच्या रानात. रामा लिगाड्याने विचारले, कुठे तयारी रे बेरडा? तर हा रामराम घालून म्हणे, चाललो तुका कारड्याच्या मळ्याकडं. तुका कारंड्याने विचारले, काय आनंदा, कुठे तयारी? तर आनंदा समोर हात करून म्हणे, जरा भोसल्याच्या शिवारातून येतो. असे फिरून फिरून तो कुठे कांदे आहेत, कुठे वांगी आहेत, कुठे ज्वारी आहे, कुठे बाजरी आहे हे ध्यानात ठेवी. आणि रात्र झाली, मळेकरी गावात गेले, राखणदार झोपी गेले की या रानातली चार कणसे, त्या रानातली दोन कणसे, इथल्या मुठभर मिरच्या, तिथली दोन वांगी असे करून घोंगड्याची खोळ भरी आणि मध्यान्ह रात्री वाडीला परत येई. सकाळ होई तो त्याने ती कणसे बडवून ज्वारी काढलेली असे, बायकोने दळून पीठ काढलेले असे, वांगी शिजलेली असत. एवढ्या मोठ्या शिवारातली चार कणसे गेल्याचे मालकाच्या काही ध्यानात येत नसे. पाखराने खाल्ले की जनावराने ओरबाडले याचा पत्ता लागत नसे. आनंदावर आळ येत नसे. वर्षानुवर्षे त्याचा हा उद्योग चालू होता. लहान चोऱ्या हा त्या माणसाने जीवनाचा धंदा निश्चित केला होता आणि त्याच्या पद्धती ठरवल्या होत्या. अंगच्या कसबाने त्याचा धंदा उत्तम चालला होता. पुष्कळ वेळा बारीक सारीक चोऱ्या 8-15 दिवसांनी मालकांकडे जाऊन तो कबूल करी. आपुनहूनच विचारी, का पाटील, तुमच्या रानातली वांगी कुणी तोडली का तुमच्या माघारी ह्या 8-15 दिवसात? होय रे आनंदा, कोण चोरटा चोकलाय कुणास ठाव, वाटाभर वांगी गेली मग माझी. असं मीच नेली वांगी. लेका वर आणखी सांगतोयच बिनआबरूच्या. कबूल केल्यावर चोरीचा डाग जातो मालक. अव द्या म्हणल्यावर कुणी काय देत नाही. मग काय करावं? किडामुंगी, राघू कावळं इतकं धान खात्यात, ते काय करत्यात विचारत्यात नाही ना? त्यासनी जसं तुम्ही काय करत नाही तसं मला बी करू नका. खाल्लं पाखरानं म्हणा आणि जा इसरून. आनंदाचा हा स्वभाव आता सर्वांना माहीत झाला होता. कधी फावल्या वेळात तो दोन सोबती घेऊन रानात जाई आणि एखादा ससा, एखादी घोरपड मारून घेऊन येई. तोंडाला फारच आळणी आले तर एखादे परगावचे मेंढरू चोरून आणि त्याची कापाकापी, शिजवणे, जेवण सगळे परस्पर कुठेतरी रानात उरकले जाई. आनंदाचे भाईबंद असे जगत होते. आनंद असा जगत होता. कधी कधी मिळणारा रानातला रोजगार सोडला तर वर्षानुवर्षे त्यांचा धंदा हाच होता. रामा बनगर हा माणूस मात्र चांगला मुलेबाळे असलेला होता. वयाने 30-35चा असावा. ओठावर मनगटासारख्या मिशा आणि मोठे जाबाड यामुळे तो चांगला दांडगेश्वर दिसे. त्याच्या घरी 100 मेंढरू होते, पण त्याची उसाभर बाप करीत होता. पोरगा करीत होता. रामाला उद्योग नव्हता. नव्हता म्हणण्यापेक्षा तो करत नव्हता. तोही शाळेत येऊन उगाच बसे. अनेक दिवस तो असा न बोलत बसत असा. शाळा सुटली की अंगावरचे कांबळे उचलून घराकडे जात होता.
प्रथम प्रथम मी त्याला विचारीत असे, काही काम आहे का? का आला? म्हणत असे. पण यावर तो राठ आवाजात म्हणे, काय न्हाय, आपला असाच आलोय. अनेक दिवस शाळेत असे बसून बसून एकवार तो म्हणाला, मास्तर, माझं एक काम आहे तुझ्याकडे. शाळा सुटली की आनंदा आईबू गेले होते. मी आणि रामा दोघेच शाळेत होतो. कधीही न बोलणारा हा माणूस बोलला याचे मला आश्चर्य वाटले. याचे काही काम माझ्याकडे असावे याचा अंदाज लागेना. काय बोला की. रामा लवकर बोलला नाही. खाली मान घालून त्याने काही वेळ घेतला. बोलावे का नको असे अजूनही त्याच्या मनात चालले असावे. त्याचा संकोच जाण्यासाठी मी म्हणालो, काय काढले रामभाऊ? मग इकडे तिकडे बघून रामा म्हणाला, माझ्याजवळ एक बुचड्याला रुपया आहे. बुचड्याचा रुपया म्हणजे राणीछाप रुपया. राणीने केसाचा बुचाडा घातल्यासारखे चित्रात दिसे. तो सरकारने बंद केला होता. बरं मग? बंद झालाय म्हणतो. मला गरिबाला उगीच खोट आलीय बघ. हो, बंद झालाय खरा. आता बाजारात तो चालत नाही. तू तालुक्याला जात येतोस, चालला तर बघ ना तुझ्या वजनानं, मेहरबानी होईल. मला चालेल का नाही याची कल्पना नव्हती. कधी प्रसंग आला नव्हता. प्रयत्न करून बघायला हरकत नाही म्हणून मी म्हणालो, बघतो चालला तर द्या माझ्यापाशी. रामा होकार देऊन उठून गेला. रात्री घरी आणून त्याने तो रुपया माझ्यापाशी दिला. एखादे जड जवाहीर देतात तसा तो दिला. तो देताना त्याचा जीव धाकधूक करत होता हे मला समजले. काय मास्तराने खाल्ला तर? शनिवारी सकाळची शाळा करून मी विभूतवाडीला गेलो. 1.5 दिवस घरी काढून परत शाळेला रुजू झालो. रामाच्या रुपयाची मला आठवण झाली. तो मी मोडून आणला होता. पण 2-4 दिवस रामा शाळेत आला नाही. चौकशी करता समजले की त्याचे एक मेंढरू चुकले आहे. तो शोधण्यासाठी तो कुठे परगावी गेला आहे. यानंतर तो शाळेत आला तेव्हा मी खिशातून पैसे काढले आणि त्याला दिले. तुमचा रुपया मोडला, ही मोड. मी शिकवण्याच्या नादाला लागलो. मोड धोतराच्या कोपऱ्यात बांधून रामा बाहेर केव्हा गेला ते मला कळले नाही. रात्री जेवण करून मी वाचीत बसलो होतो. तेवढ्यात तो परत आला. कधी नव्हे तो माझ्या घराकडे आला आणि भुईवर बसला. मी विचारले, काय रामभाऊ, मेंढरू मिळालं का? हा मिळालं, हितच शेजारच्या वस्तीला घावलं. मग 4 दिवस बरे लागले. पाहुण्याकडे गेलो होतो मेटकरवाडीला. मी पुढे वाचू लागलो. रामा बसला बसला आणि म्हणाला, मास्तर, माझ्या रुपयाची मोड कशी आणली? आणली एका वाण्याकडनं, ओळखीचा होता. ते नाही विचारित. कशी म्हणजे कनवटीला लावून आणली का खिशातनं आणली, अंगरख्याच्या का कशी? मला प्रश्नाचा रोख कळला नाही. म्हटले, विजारीच्या खिशातनं आणली. का? पक्कं? अगदी? हो. का? मग याद करून बघ, तुझं काही पैसं होतं का त्यात खिशात? उत्तर द्यायला मला थोडा वेळ लागला. होते, पण का? मला लागला हिशेब, पैसे जास्ती आलेत आमाकडं. आणि असे म्हणून त्याने खिशातून चंची काढली आणि त्यातले 2 आणे काढून माझ्यापुढे ठेवले. ते 2 आणे बघताच सारा प्रकार माझ्या लक्षात आला. बुचडेवाल्या राणीचा रुपया बंद झाला होता तरी त्यात चांदी असल्यामुळे काही व्यापारी 18 आणे देऊन तो घेत होते.
त्या हिशोबानुसार रामाच्या रुपयाचेही 18 आणे आले होते. हा खुलासा पैसे आणल्यावेळी करायला मी विसरलो. रामाने घरी जाऊन 4-4 आण्यांचे 4 ढीग घालून बघितले, पण 4 ढिगांशिवाय 2 आणे वर येऊ लागले. तेव्हा साहजिकच मास्तराने चुकून जास्ती पैसे दिले अशी त्याची समजूत झाली आणि तो चौकशीसाठी परत आला. हा सगळा खुलासा त्याच्यापाशी करून मी ते 2 आणे उचलून त्याच्याकडे टाकले. तेव्हा त्यातील एक आणा माझ्याकडे फेकून तो म्हणाला, मग हे राहू दे तुला, पानमुखात लाग. मी तो आणा घेतला नाही. रामजीने कितीही गळ घातली तरी घेतला नाही. रामाने विचारले, रुपया चालतो म्हणायचं मग? मी म्हणालो, हो चालतो. नुसता नाही, 2 आणे फायदाही होतो. हे आम्हाला ठाव कुठं आहे. गावात कैक जाणापाशी रुपये पडून आहेत. 10-12 निघतील, मोडून आणशील का? गावाचं गाव बघील. तुम्हापाशी असतील तर द्या, मी आणीन. पुढच्या आठवड्याला निघालो तेव्हा रामाने 12 रुपये माझ्यापाशी दिले. ते मी 18 आण्यांप्रमाणे मोडून आणून दिले. पानतमाखूला 4 आणे घेण्याबद्दल रामाने पुन्हा आग्रह केला. मी नाही म्हटले. मग त्याने रात्री मला घराकडे बोलावले. त्या अंधाऱ्या घरात मी वाकून शिरलो तेव्हा चुलीपुढे चिलीम ओढीत एक 60-70 वर्षाचा म्हातारा बसला होता. रामाची बायको आतबाहेर करत होती. बसायला कांबळे टाकून रामाने शेरडाचे दूध थाळीतून प्यायला दिले. ते निवण्याची वाट पाहत मी थांबलो. तेव्हा चुलीपुढच्या म्हाताऱ्याकडे बघून तो म्हणाला, ह्यो माझा बा. म्हाताऱ्याने अंगावर लपेटून घेतलेल्या पांघरुणातून गडबडीने हात काढले आणि रामराम केला. रामा म्हणाला, 70 वरस झाली. 8 वर्षाचा होता तवा धरणं मेंढरं राखतोय. त्याला दुसरं काय ठाव नाही. वयाच्या 8व्या वर्षापासून आजपर्यंत या माणसाने मेंढरे राखण्यावाचून दुसरे काही केले नव्हते आणि आजही तो तेच करत होता. नातवाबरोबर दिवसभर मेंढरांमागे हिंडत होता. तोंडावर सुरकुत्यांचे जाळे आले होते. केस पार पिकून गेले होते. तरी हा म्हातारा हातात काठी घेऊन मेंढरांमागे जात होता. त्याला दुसरे काही ठाऊक नव्हते. बैलगाडी कशी जुंपतात हे त्याला सांगता आले नसते, पण कुत्र्याला यावा तसा लांडग्यांचा वास त्याला येत असे. रानात रात्रीच्या वेळी मेंढरे खतासाठी बसवली असली म्हणजे एकाएकी म्हातारा नाक सुरूसुरू करून म्हणे, पोरांनो सावध राहा रे, लांडगा हाय आसपास. पोरे तयार होत. कुत्री कावरीबावरी होऊन बघू लागत आणि दूर उंचवट्यावर उभा राहून टेहळणी करणारा लांडगा दिसे. राखणीला सावध बसून बसून त्याला अशी सवय झाली होती की अंग पसरून झोपण्याचे तो विसरलाच होता. बैल घोडा जसा बसल्या बसल्या झोप घेतो तसा हा म्हातारा बसल्या बसल्या झोप घेई. जमिनीवर आडवे पडण्याची त्याला मुळी गरजच वाटत नसे. एकमेकांच्या खांडात मिसळलेले मेंढके मेंढरे कशी ओळखतात हे आपल्याला कोडे वाटते, पण म्हातारा काकूबा धनगर फारच पुढे होता. नव्याने मेंढरे करायची झाली तर मालकाला मेंढरे विकत घेऊनच सुरुवात करावी लागत नाही. असा माणूस खोबऱ्याची एक वाटी आणि त्यावर थोडा भंडार घालून चांगल्या मेंढक्याकडे जातो आणि ती खोबऱ्याची वाटी देऊन त्याला म्हणतो, मी बेणं करतोय. मग तो मेंढका आपल्या खांडातील शेलके मेंढरू काढून ते मागणाऱ्याला मोफत देतो. अशी 10-15 मेंढरे मिळवून सुरुवात केली जाते आणि 2-3 वर्षात बियाणे मागणारा दुसऱ्याच बियाणे देऊ शकतो. मात्र बियाणे म्हणून आणलेले मेंढरे विकायचे नाहीत, कापायचे नाहीत, हा नियम पाळला जातो. काकूबाकडून एकदा 2-5 मेंढरे एका परगावाच्या इसमाने नेली. पुढे 1-2 वर्षांनी म्हातारा त्या गावी गेला तेव्हा त्या इसमाने चुकून चुकून म्हटले, काकू, तुझी चार बी मेंढरं मेली. मेली? त्यांची काही वाढ गा? नाही, वाढ नाही, काही नाही, बिमोडच झाला. म्हाताऱ्याला हे खरं वाटलं नाही. तो म्हणाला, तुझा वाडा मला दाखव. त्या इसमाने तो दाखवला. बराच वेळ मेंढरे बघत म्हातारा हिंडला आणि काही वेळाने त्याने आपल्या मेंढराची संतती शोधून काढली. तो म्हणाला, ही दोन पोरं माझ्या मेंढीची आहेत. आणखी हीच गोष्ट खरी होती. खजील झालेल्या त्या इसमानेही ती कबूल केली. रामा मनगराने आपल्या बापाविषयी ही माहिती सांगितली तेव्हा मला नवल वाटले. मी काकूबाला विचारले, काकूबा, हे तुम्ही कसं ओळखलं? म्हातारा म्हणाला, काकूबा, त्याचं तोडगं असत्यात लेकरा. चेहरा, रंग, रूप कळल्याशिवाय कसं राहील? आता तू हायस तुझ्या बाचा, तुझ्या आईचं, तुझ्या आज्याचं काहीतरी तुझ्यात उतरलं असेलच की. नाक म्हण, डोळे म्हण, काहीतरी सारखं असेल. मग रामाने मला थोडे आत नेले. दिव्याच्या प्रकाशात तो आत गेला आणि एक लहान मडके घेऊन बाहेर आला. त्यात चांदीचे नगद रुपये होते, बुचड्याच्या छापाचे. मी बघतच राहिलो. या धनगराकडे एवढे पैसे असतील अशी कधी चुकूनही शंका मला आली नव्हती. रामा म्हणाला, लई दिस आठवत आलोय बघ. हे मोज आणसंग घेऊन जा, जाऊन मोड आण. मी ते रुपये मोजले. 340 भरले. आकडा सांगताच रामाने तो मानला आणि पैसे बिनघोरपणे माझ्या हवाली केले. मास्तराने 5 रुपये कमी मोजले असतील किंवा एवढे पैसे मास्तर खाऊन टाकेल अशी शंका त्याला आली नाही. मी म्हणालो, रामभाऊ, हे इतके पैसे मोडायचे, नवे रुपये तुम्हाला द्यायचे म्हणजे काही दिवस लागतील. तुम्हाला नड नाही ना? रामा म्हणाला, सावकाश मोड, महिना 15 दी लागले तरी हरकत नाही. मी उठून घरी आलो. धन्यवाद.